नमस्कार मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं 12वी सायन्स झालेलं आहे आणि त्या ठिकाणी यावर्षी 2025-26 अकॅडमिक इयरमध्ये जे डी फार्म अर्थात डिप्लोमा इन फार्मसी किंवा मग बी फार्मला ॲडमिशन घेणार असतील, फार्मसीला प्रवेश घेणार असतील, त्या विद्यार्थ्यांच्या मनात काही शंका असतात, त्याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. खास करून विशेषतः जे डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मला प्रवेश घेणार आहेत त्यांना काही गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे. शिवाय अनेक विद्यार्थी असे असतात की जे NEETची तयारी पुन्हा करत असतात, NEET रिपीट करत असतात आणि त्या दरम्यान मग डी फार्म किंवा बी फार्मला प्रवेश घ्यायचा असाही विचार करणारे विद्यार्थी असतात. तर या सगळ्या गोष्टींवरती आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आशिष कर्ले, आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि जास्त वेळ न घालवता आपण माहिती घ्यायला सुरुवात करूया.
We are the pharmacists, we are the future. Yeah, we are the future.
सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा आपण डिप्लोमाबाबत बोलणार आहोत. आता D Pharm, diploma in pharmacy, जो की 2 वर्षाचा डिप्लोमा आहे, या डी फार्मला ॲडमिशन घ्यायला तुम्हाला कुठल्याही पद्धतीची CET किंवा NEETची परीक्षा देण्याची गरज नाही आहे. केवळ तुमचे 12वीचे जे ग्रुपचे मार्क्स आहेत त्याच्या बेसिसवरती तुम्हाला ॲडमिशन मिळत असतं. पण या ठिकाणी एक मुद्दा आहे, मागील 2 वर्षापासून ज्यांनी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलेलं आहे अर्थात त्या विद्यार्थ्यांना डी फार्म पास झाल्यानंतर जेव्हा तुम्ही ॲज अ रजिस्टर्ड फार्मसिस्ट म्हणून, म्हणजे फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करायला जाता, ज्याला तुम्ही कॉमन भाषेत लायसन असं म्हणता, तर ते काढण्यासाठी ज्यावेळेस जाता त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी एक एक्झाम द्यावी लागणार आहे, एक्झिट एक्झाम. आणि त्या एक्झिट एक्झामचा विषय कोर्टामध्ये पेंडिंग आहे, ती एक्झाम होणार आहे. आता ती एक्झाम कशाच्या बेसिसवरती होते, तुम्ही डिप्लोमाला ज्या काही गोष्टी शिकलेला आहात आणि एक फार्मसिस्ट म्हणून काम करण्यासाठी तुम्हाला नॉलेज आहे का हे चेक करण्यासाठी ती एक्झाम होत असते. ही एक्झाम पास झाल्यानंतरच तुम्ही ॲज अ रजिस्टर्ड फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करू शकता. आणि जोपर्यंत हा इश्यू कोर्टात पेंडिंग आहे तोपर्यंत ज्यांचं आता मागच्या काळात डी फार्म झालेलं आहे ते विद्यार्थी केवळ 1 वर्षासाठी ॲज अ फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करू शकतात. मर्यादित लिमिटेड रजिस्ट्रेशन 1 वर्षासाठी दिलेलं आहे आणि ज्यावेळेस ते एक्झिट एक्झाम पास होतील त्यानंतर ते कंटिन्यूमध्ये त्यांना करता येईल. शिवाय डी फार्म झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला देखील प्रवेश घेऊ शकता. तर हे एक्झिट एक्झामच्या बाबत मी सविस्तर सांगितलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा वळूया की याशिवाय बरेच विद्यार्थी असे असतात की ते मग डी फार्म असेल किंवा बी फार्मला प्रवेश का घेतात, तर त्यांना NEET रिपीट करायची असते आणि मग कुठेतरी साध्या कॉलेजमध्ये बी फार्मला बाहेरून ॲडमिशन घेणं किंवा ॲडमिशन घेणं आणि कॉलेज अटेंड न करणं, प्रॅक्टिकल अटेंड न करणं आणि केवळ NEETची तयारी करणं असा देखील विचार करणारे काही विद्यार्थी असतात. तर लक्षात ठेवा, बी फार्म देखील एक प्रोफेशनल कोर्स आहे, डिप्लोमा देखील प्रोफेशनल कोर्स 2 वर्षाचा डिप्लोमा आहे. दरम्यान या ठिकाणी तुम्हाला प्रॅक्टिकल लेक्चर्स आहेत, अटेंडन्स 75% कंपल्सरी आहे, त्यामुळे तुम्हाला एका वेळी त्या दोन्ही गोष्टी शक्य होणार नाही. तुम्ही एक NEETचा अटेम्प्ट दिलाय, कमी स्कोअर आलाय, पुन्हा तुम्हाला NEET द्यायची आहे, तर फुल टाईम फक्त NEETवरती फोकस करा. एका ठिकाणी 2 गोष्टींवरती लक्ष ठेवू नका, काहीतरी एक गोष्ट करा. जर NEET करायची आहे तर NEETलाच फुल डेडिकेशननं टाईम तुम्ही देणं गरजेचं आहे. शिवाय बरेच जण असे असतात की अनेक विद्यार्थ्यांना NEET 2-3 वेळा रिपीट केलेली असते आणि MBBSला ॲडमिशन घ्यायचं स्वप्न पूर्ण होत नाही. अशा वेळी तुम्ही काय करा, NEET क्लिअर झाली नाही किंवा MBBS करता आलं नाही म्हणून मग पुन्हा काय करूया, चला फार्मसीला, असं बाय चान्स फार्मसीला येऊ नका. तुम्हाला खरंच या क्षेत्रात यायचं आहे तर इथे कोणकोणत्या करिअरच्या संधी आहेत या सगळ्या गोष्टी पाहून मग निर्णय घ्या की इकडे यायचं की नाही. बाय चान्स कोणीही येऊ नका. यायचं असेल तर सविस्तर माहिती घ्या, इथे करिअरच्या कोणत्या संधी आहेत. मग तुम्ही फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये जॉब करू शकता, स्वतःचं मेडिकल शॉप सुरू करू शकता, क्लिनिकल फार्मसिस्ट म्हणून जॉब आहेत, फार्माकोव्हिजिलन्स, मेडिकल कोडिंग, गव्हर्नमेंटमध्ये काही करिअरच्या संधी आहेत ॲज अ फार्मसी ऑफिसर, ही माहिती घ्या. आणि जर तुम्हाला आवड होती ना क्लिनिकल, आता पहा ज्यावेळेस तुम्ही मेडिकल क्षेत्रात जसं की MBBS, BAMS, BHMS इथे जाता त्यावेळेस तुमची क्लिनिकल प्रॅक्टिस सुरू होते, तिथे तुमचा पेशंटशी डिरेक्टली संबंध येतो. इथे फार्मसीमध्ये तसं नाही, इथे तुम्ही औषधाबाबत सविस्तर शिकत असता. हां, तुम्हाला पेशंटशी डिरेक्टली रिलेशन, डिरेक्टली पेशंटशी तुम्हाला संबंध हवा आहे, क्लिनिकल प्रॅक्टिस करायची आहे, तर त्यावेळेस तुम्ही मग ॲज अ क्लिनिकल फार्मसिस्ट म्हणून विचार करायचा असेल तर फार्म डी हा एक चांगला पर्याय आहे. फार्म डी म्हणजे काय, डॉक्टर ऑफ फार्मसी, जो 6 वर्षाचा कोर्स आहे. यामध्ये तुम्हाला 5 वर्ष अकॅडमिक, 1 वर्ष हॉस्पिटलमध्ये राऊंड आहे आणि यानंतर तुम्ही फॉरेन कंट्रीजमध्ये ॲज अ फार्मसिस्ट म्हणून किंवा मग या ठिकाणी क्लिनिकल रिसर्च, फार्माकोव्हिजिलन्स या ठिकाणी देखील चांगल्या करिअरच्या संधी फार्म डी झालेल्या विद्यार्थ्यांना आहेत. तर असे काही ऑप्शन आहेत. फार्म डीबाबत सविस्तर आपण एक इंटरव्ह्यू घेतलेला आहे फार्म डीच्या शिक्षकांचा, ते देखील तो इंटरव्ह्यू तुम्ही पाहू शकता. बाकी तुमचे अजून काही डाऊट्स असतील ते खाली कमेंट करा. डॉक्युमेंट कोणते लागतात ते ऑलरेडी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. लक्षात ठेवा, बरेच विद्यार्थी असतात की ज्यांना CET दिलेली नसते, फक्त NEET दिलेली असते, तर NEETच्या बेसिसवर ॲडमिशन कसं होणार? तर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तिथे तसा ऑप्शन येतो की CET दिले का यस, नसेल तर नो, मग NEETला यस करा, ते स्कोअर भरा. दोन्ही दिले असेल दोन्हीच्या डिटेल्स भरा. मग ॲडमिशन कशाच्या बेसिसवरती होईल? तर सगळ्यात जास्त जागा या CETच्या बेसिसवरती असतात आणि ऑल इंडिया म्हणून काही ठराविक जागा असतात ते NEETच्या बेसिसवरती असतात. आणि ॲडमिशन मिळत असताना दोन्ही शक्यतांचा, जर तुम्ही दोन्ही एक्झाम दिले तर दोन्ही शक्यतांचा विचार होऊन कुठे तुमचा ऑनलाईन नंबर लागू शकतो कॅप राऊंड म्हणून ते विचारात घेतलं जातं. आता ह्या ज्या टेक्निकल बाबी आहेत, ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल, काय कसं करायचं त्या त्यावेळी सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणखीन काही तुमचे डाऊट्स असतील ते खाली कमेंट करा. तुमचे जे काही डाऊट्स असतील त्यासाठी स्पेशल एखादा आपण लाईव्ह सेशन ठेवू ज्यामध्ये तुमचे डाऊट सॉल्व्ह केले जातील. दरम्यान तुम्हाला माझ्याकडून पर्सनल काउन्सिलिंग हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, खाली एक व्हॉट्सॲप ग्रुप दिलेला आहे, त्याची लिंक आहे, तो जॉईन करा. दरम्यान ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.